Welcome student, myself Virmis. आपण बघत आहोत इयत्ता नववीचा विषय इतिहास, धडा आहे तिसरा, भारतापुढील अंतर्गत आव्हाने. भारतापुढील काही अंतर्गत आव्हानांचा विचार करणार आहोत या पाठामध्ये. फुटीरतावाद चळवळी, ईशान्य भारतातील समस्या, नलक्षवाद, जमातवाद, प्रवे प्रदेशवाद या क्रमाने भारतापुढील अंतर्गत आव्हान होते. आता पंजाबमधील असंतोष. पंजाब राज्यात अकाली दल हा प्रमुख काय होता? राजकीय पक्ष होता. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये अकाली दलाने आनंदपूर साहिब ठराव मंजूर केला. त्यानुसार चंदीगड पंजाबला द्यावे, इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत, सैन्यामधील पंजाबचे संख्याप्रमाण वाढवावे, पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी अशा अनेक गोष्टींची मागणी या ठरावात करण्यात आली. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये अकाली दल पंजाबमध्ये सत्तेवर आला. अकाली दलाने सत्ता घेताना जुन्या मागण्यांबरोबरच पंजाबला नदी पाणी वाटपात पाणी वाढवून द्या, अमृतसर शहराला पवित्र शहर किताब द्या अशा मागण्या केल्या. एकोणीसशे ऐंशीमध्ये पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीने मूळ धरले. या काळात अकाली दलाचे नेतृत्व संत हरचरण सिंग लोंगोवाल करत होते. कोण करत होते? हरचरण सिंग लोंगोवाल. ते सुवर्ण मंदिरात बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शने दे करण्याच्या सूचना देत होते. सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नल सिंग भिंद्रानवाले यांच्याभोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले. या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सं संपादक लाला ज जगत नारायण यांच्या खून प्रकरणी भिंद्रानवाले यास अटक झाली. येथून पुढे वातावरण अधिकच चिघळत गेले आणि यातूनच एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. भिंद्रानवाले अकाल तख्त या धार्मिक स्थळी राहायला गेले. भिंद्रानवालेच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिर परिसर आपल्या ताब्यात घेऊन तेथे वाळूची पोती रचली. परिसराला किल्ल्याचे स्वरूप आले. त्यामुळे पंजाबमधील शांतता धोक्यात आली. लोकशाहीसमोर हे मोठे आव्हान होते. Operation blue star. आपला पुढचा मुद्दा काय आहे? Operation blue star. सुवर्ण मंदिरातून दहशतवाद्यांना बाहेर काढणे ही प्रमुख कामगिरी मेजर जनरल कुलदीप सिंग ब्रार यांच्याकडे सोपवली.
तीन जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी ऑपरेशन ब्ल्यू स्टार या मोहिमेला सुरुवात झाली. कधी झाली? तीन जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी. सुवर्ण मंदिरातून दहशतवादींना काढायचे ही मोठी कामगिरी होती, ती जनरल कुलदीप सिंग यांच्यावर सोपवली. सहा जून रोजी कारवाई संपली. या लष्करी कारवाईत भारतीय सैन्याने विलक्षण संयम राखून कामगिरी केली. भिंद्रानवाले यांच्यासह अन्य दहशतवादी मारले गेले आणि ही कारवाई काय झाली? संपली. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सुवर्ण मंदिरात पुन्हा एकदा दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई करावी लागली. त्याला काय म्हणतात? ऑपरेशन ब्लॅक थंडर असे म्हणतात. येथून पुढे पंजाबमध्ये शांतता प्रस्थापनेस गती मिळाली. हे माहीत आहे का आपल्याला? विशिष्ट उद्दिष्ट ठेवून केलेल्या लष्करी कारवाईला ऑपरेशन म्हणतात. ऑपरेशन ब्ल्यू स्टार म्हणजे सुवर्ण मंदिरात लपलेल्या दहशतवादींना बाहेर काढण्याची सैनिकी कारवाई. समजलं का? ऑपरेशन ब्ल्यू स्टार म्हणजे काय? सुवर्ण मंदिरात जे दहशतवाद लपले होते त्यांना बाहेर काढण्यासाठी जी सैनिकी कारवाई केली त्याला काय म्हणतात? Operation blue star. आता आपला पुढचा पॉईंट आपल्याला बघायचा आहे, ईशान्य भारत समस्या. ईशान्य भारत म्हटले की आपल्या डोळ्यासमोर आठ राज्यांचा समूह येतो. कोणते कोणते राज्य? आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा ही आठ राज्य ईशान्य भागात येतात. या आठ राज्यांना आंतरराष्ट्रीय सरहद्दीने कमी अधिक प्रमाणात स्पर्श केला आहे. वंश, भाषा, संस्कृती वैविध्य अशा विविध पातळ्यांवर येथे वेगळेपणा दिसून येतो. या भागातील जनजातींना भारताच्या मुख्य प्रवाहाशी जोडून घेण्याच्या कामी स्वतंत्र भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पुढाकार घेतला. एकोणीसशे चोपन्नमध्ये त्यांनी नेफा, नेफा म्हणजे नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी अर्थात पूर्वाचल असा भाग निर्माण केला. भारत चीन सीमेवरील प्रदेश आणि आसामच्या उत्तरेकडील जनजातींचा हा प्रदेश होय. या भागातील शेकडो जमातींचा विकास त्यांची संस्कृती जपूनच साधण्याची भूमिका पंडित नेहरूंनी केली. संविधानाच्या सहाव्या अनुसूचीमध्ये या भागाविषयी खास तरतुदी करण्यात आल्या आहेत. एकोणीसशे पासष्टमध्ये या भागाची जबाबदारी महाराष्ट्र मंत्रालयाकडे देण्यात आली आहे. ईशान्येकडील या प्रदेशांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ईशान्य परिषद कायदा करण्यात आला आणि या कायद्यानुसारच ईशान्य परिषदेची कामे स्पष्ट करण्यात आली. आर्थिक व सामाजिक क्षेत्रातील समान हिताच्या बाबी, आंतरराज्य वाहतूक, वीज आणि पूर नियंत्रण इत्यादी संबंधी केंद्र सरकारला सल्ला देण्याचे काम या परिषदेचे होते.
मिझोरम. ईशान्य भारतातील जनजमातींना प्राचीन इतिहास आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर सरकारने मिझोबहुल लु लुशाई टेकड्यांच्या भागातील जिल्ह्यांना प्रशासकीय स्वायत्तता दिली. केंद्र सरकारने एकोणीसशे चोपन्नमध्ये भाषा भाषावार प्रांतरचना आयोग नेमल्यावर तेथील जनतेच्या अपेक्षा वाढल्या. मिझो मिझोच्या नेत्यांनी स्वायत्तता मिझो प्रांताची मागणी करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे एकोणसाठमध्ये मिझोरम प्रदेशात तीव्र दुष्काळ पडला आणि या दुष्काळाच्या काळात मिझो नेते लालडेंगा यांनी सामान्य जनतेसाठी कार्य केले. हा आपण धडा आज इथपर्यंतच बघूया. आपण कोणते कोणते पॉईंट बघितले? पंजाबमधील असंतोष, ऑपरेशन ब्ल्यू स्टार, तसेच ऑपरेशन ब्लॅक थंडर, ईशान्य भारत समस्या आणि मिझोरम याचा अर्धा भाग बघितलेला आहे. आपण आता उर्वरित नंतर बघूया. हे जे मुद्दे आहेत ते मुद्दे तुम्ही लिहायचे आहेत आणि धडासुद्धा वाचन करायचं आहे. Thank you.